बंधू नमस्कार. आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीसला आपल्या चॅनलवरती सर्व शेतकरी बंधू, मित्रमंडळी, शुभचिंतक यांचं मनापासून स्वागत. आता जो आपण व्हिडिओ बघणार आहे हा रक्तचंदन, जे आपलं तीन वर्षाचं लोडिंग चाललं आहे. श्री विलास दादासाहेब मिसाळ, मुक्काम पोस्ट पाचेगाव खुर्द, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आता या शेतकरी बंधूंनी जी तीन वर्षाची रोपं घेतल्यात पंधरा किलोच्या बॅगमध्ये. आता हे रक्तचंदन जर म्हणलं तर पहिली गोष्ट कशासाठी वापर होतो, तर रक्तचंदन हे कॉस्मेटिक, जे आपल्या चंदनलेपपासून जे आपल्या शरीराला इजा झालेली असते तिथं जे चंदनलेप लावण्यासाठी, तसेच मेडिसिन जिथं तुमच्या शुगर बी पीच्या गोळ्यापासून सर्व औषधी कंपन्या ज्या रक्तचंदनाचा जो वापर करतात, त्याचबरोबर ह्या रक्तचंदनापासून जी देवघरे असतील, त्याचबरोबर सोफासेट असेल, डायनिंग टेबल असेल, जे आपल्या पिढ्यानपिढ्या टिकाऊ असणारे अशी ही रक्तचंदनापासून बनवले जाणाऱ्या वस्तू, त्याचबरोबर बाय प्रोडक्ट बाय प्रोडक्टमध्ये मेडिसिनपासून सर्व गोष्टीमध्ये उपयोग होतो. आता हे रक्तचंदन जर म्हटलं तर याच्या फांदीचा जो वापर आहे तो रक्तचंदनाची बाहुली तयार होण्यासाठी वापरतात आणि जो खोडाचा वापर आहे तिची पावडर तयार करून आपल्या मेडिसिन ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त याचा वापर होत असतो. तर आता ही रोपं लावली तर आपण दहा बाय दहावरती तर एकरात चारशे पस्तीस रोपं लागतात आणि आपल्याला आता तीन वर्षाचं रोप आहे, म्हणजे साधारण जर आपण दहा वर्ष जर हे रोप ठेवलं तर हे आपल्याला पंचवीस ते तीस किलो एका झाडापासून आपल्याला ला जे लाकूड मिळणार, वजन मिळणार, त्यापासून आपल्याला गव्हर्नमेंटनं जो सात हजार रुपये किलोचा भाव दिलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला सरासरी एका झाडाची किंमत दोन लाख दहा हजार रुपये होते. आता ही जी रोपं लावतो ती आपण दहा बाय दहावरती लावून त्यामध्ये आंतरपिकं घेत असतो, म्हणजे आपल्याला आंतरपिकं आल्यामुळे एकाच पिकासाठी आपली जमीन गुंतत नाही. त्याचबरोबर जमीन गुंतत नाही, त्याचबरोबर आपल्याला आंतरपिकं आल्यामुळे आंतरपिकं आल्यामुळे शेतकरी बंधूंना दुहेरी ह्याच्यातून आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. आता आज आमचे हे नर्सरीचे मॅनेजर श्री विनायक पेटकरजी यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी लोडिंग चालू आहे. ही नर्सरी पस्तीस एकरात आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, बेचाळीस वर्षाची सर्वात मोठी नर्सरी, जिथं पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. मग ते रक्तचंदन असो, तयार आंब्या झाड असो, नारळ असो. आता रक्तचंदन जर म्हटलं तर हे अलीकडेच पुष्पा पिक्चरमुळे गाजलेलं आहे. जे पुष्पा पिक्चरमध्ये रक्तचंदन जे दाखवलेलं आहे त्यामध्ये करोडीची उलाढाल कशावरती होते, कुठल्या बाजारपेठेवरती, कारण ही जी जास्तीत जास्त लागवड ही तामिळनाडू, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर कर्नाटक राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी झालेली आहे आणि आता महाराष्ट्रात पण हिची जवळजवळ माझी पाचशे एकरवरती लागवड आहे. आणि रक्तचंदन हे परोपजीवी झाड नाही, त्यामुळे शेतकरी बंधूंनी पहिले हे डोक्यात ठेवायचं आहे की ह्याच्यात आपण दुसरी झाडं लावायची गरज नाही. जसं आपण सोयाबीन असेल, भुईमुंग असेल, अशी आंतरपिकं घेऊ शकतो आहे. आपल्याला सफेद चंदन असेल तर त्याला होस लावावा लागतो, ज्यामध्ये आपल्याला दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती झाड जगलं जातं. हे रक्तचंदन तसं नाही. आता रक्तचंदन दहा बारा वर्ष तोडायला येतं का? तर शेतकरी बंधू, जर आपण झाड बघितलं, एखादं लिंबाचं बाबळीचं झाड जरी बांधायला असेल तर दहा वर्षात त्याचा बुंदा साडेतीन फुटापर्यंत आणि उंची पंधरा ते वीस फुटापर्यंत होते. तर बरेच नर्सरीवाले ज्यांच्याकडे रोपं नसतात ती शेतकरी बंधूंची दिशाभूल करतात, त्यांना सांगतात त्याला पन्नास वर्ष लागतात. तर शेतकरी बंधू, मी जे आता दोन हजार सतरापासून जे रक्तचंदनाचे प्लॉट दिलेले आहेत, महाराष्ट्रात तुम्ही गाव सांगा, तालुका सांगा, जिल्हा सांगा, त्या तिथं आपले प्लॉट डेव्हलप झालेले आहेत. कारण पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रभर आपण प्लॉट दिलेले आहेत. तर ही जी रोपं आहेत, आता आपण तीन वर्षाची लोडिंग करावलं आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत साठ किलोच्या बॅगला दोन हजार रुपये किमतीचं रोप आहे आणि ह्या रोपाची किंमत आपल्याकडे फक्त साडेतीनशे रुपये इथं नर्सरीवरती. शेतकरी बंधूंना ही जी रोपं मिळतात ही दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आणि रक्तचंदन जर म्हटलं तर हे जंगली झाड आहे, इतर पिकासारखं याला जास्त देखभाल करायची गरज नाही. कमी पाण्यामध्ये झाड डेव्हलप होतं आहे. विनायकजी, किती रोपं भरून झालेत बघा. आणि पूर्ण शॉर्टिंग करून रोपं भरली जातात. जे आम्हाला खराब वाटतात, पिशव्या फाटलेले आहेत, ते आम्ही रिबॅगिंगला घेतो. भाभी हो उठाओ उधर उधर को. बघू शकताय आता जी पिशवी फाटलेली आहेत रोपं ते आम्ही अशी बाजूला काढलेली आहेत. अक्षय सर प्लीज जर ते लेबल जरा काढा. आज या भाई शहात्तर. अक्षय सर हे बघा.
या इकडे भाभी, आ जाओ इधर.
तर रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन तर मिळतेच. त्याचबरोबर मार्गदर्शन बरोबरच आपल्याला शासकीय नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. तर शेतकरी बंधूंनी रोपं लावल्यापासून द्या अक्षय सर, द्या द्या द्या, जे खराब वाटते ते बाजूला काढा. बघू शकतो आपण. आणि रोपं लावताना चारची थप्पी लावलेली आहे, अशा प्रकारची थप्पीवर वाढली पाहिजे. तर आपला हे जे चॅनल आहे तो महाराष्ट्रातील सर्वात मोठा चॅनल आहे, जो आतापर्यंत कमी कालावधीमध्ये आपले सबस्क्राईब भरपूर आहेत. त्याचबरोबर बऱ्याच लोकांच्या पसंतीला उतरलेला हा चॅनल आहे. आणि ही रोपं दिल्यापासून सर्व मार्गदर्शन नियोजन मिळाल्यामुळे शेतकरी बंधूंच्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. तर आपल्याकडे सफेद चंदन असेल, रक्तचंदन असेल. आता सफेद चंदन आपल्याकडे तीन वर्षापर्यंत मिळतं.
आणि रक्तचंदन पाच वर्षापर्यंत मिळतं. रक्तचंदनाच्या एक एकराचं उत्पादनाचा बेस बघितला तर एका झाडापासून आपल्याला पंचवीस ते तीस किलो चंदन मिळते. सरासरी लाकूड जे मिळतं ते पंचवीस ते तीस किलो. गव्हर्नमेंटचा सात हजार रुपये किलोचा भाव आहे. सरासरी बारा वर्षामध्ये झाड जर आपण तोडलं तर आपल्याला एका झाडापासून दोन लाख दहा हजार गुणिले आपले सा चारशे पस्तीस रोपं लागतात. म्हणजे एकरातलं उत्पादन आपण किती अंकामध्ये येतं हे बघू शकताय. रक्तचंदनला कशी मार्केटमध्ये किंमत आहे हे स्थानिक मार्केटला आपण बघू शकतो.
वजन भरपूर पाहिजे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आता कुठे गाडीत गेल्या आता इथं पेटी होत्या बघ.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबर नंबरवरती संपर्क करा आणि लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन. अशा प्रकारची ही गाडी लोडिंग चालू आहे. उंची रोपाची सात ते आठ फूट आहे. मिसाळ बंधू आपले जुने ग्राहक आहेत. अशा प्रकारे हे रक्तचंदन लोडिंग चालू आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
गाड़ी चला रहा है वो नहीं है.
जय हिंद, जय महाराष्ट्र.